येस, नमस्कार मित्रांनो, आपण कधीही कुठेही कोणत्याही पेट्रोल पंपावर गेलात तर बऱ्याचदा आपल्याला असा अनुभव येतो की आपले पैसे पूर्ण गेलेत पण पेट्रोल डिझेल थोडंसं कमी मिळालं किंवा त्यात काही ना काही भानगडी येतात. बऱ्याच ठिकाणी अशा भानगडी होतात. पण तुम्हाला ग्राहक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला अधिकार आहेत की तुम्ही जे पेट्रोल डिझेल भरता ते चेक करता येतं, करून घेता येतं. जर तुम्हाला कुठे डाऊट वाटला, टेस्टिंग कशी करायचं याचा डेमो तुम्हाला आज दाखवणार आहे. हां, सुरू करा. हां, म्हणजे जिथून पेट्रोल तुम्हाला भरणार आहे डिझेल, तिथून हे टेस्टिंगसाठी या जारमध्ये घेणार आहेत.
हे अल्युमिनियमचे असते.
हे ॲल्युमिनियमचे, याच्यामध्ये हे हां थोडंसं सॅम्पल म्हणून ते घेणार आहेत.
मीटर बघा,
काय पन्नास एम एल घेते, एक लिटर घेणार आहेत सॅम्पल. एक लिटर आता त्यांनी सॅम्पल घेतलेलं आहे. आता त्याची टेस्टिंग करायची आपल्याला आणि मग डेन्सिटी, प्युरिटी, क्वालिटी हे सगळं चेक करून मग वाजवून पैसे द्यायचे. क्वालिटी वाजवून घ्यायची आणि पैसे वाजवून द्यायचे. आता इथे टेस्टिंग कशी करतात ते आपण पाहूया. तुम्हाला नेहमी जिथे प्रवास करताल, कारण आपल्या कष्टाचे पैसे असतात बरं का, आपण शंभर रुपये दीडशे रुपये लिटरचं भरतो म्हणजे आपण तपासणी केली पाहिजे. येस, एम एल असं दिसतंय तुम्हाला. चलो रेडी. हे पाचशे एम एल पर्यंत भरतील इथपर्यंत.
हो,
हे पेट्रोल डिझेल काय आहे?
पेट्रोल एम एस
हे पेट्रोल आहे. पिवळं असलं की पेट्रोल, निळं असलं की डिझेल.
हायड्रोमीटर दोन असतात.
हां, मी तिकडे येतो. हां हां, हायड्रोमीटर दोन असतात, याला हायड्रोमीटर म्हणायचं, ज्याच्यातून टेस्टिंग होते.
हे हायड्रोमीटर आहे अ, आठशे ते आठशे पन्नास हे डिझेलला आणि सात हां आणि सातशेचा जो हायड्रोमीटर आहे सातशे सातशे पन्नास हा पेट्रोलसाठी यूज केला जातो.
हां हां, डेन्सिटी आठशे ते आठशे पन्नास. हां हां,
तर आपण सातशेचा पेट्रोल चेक करणार आहे,
ओके. पेट्रोलसाठी सातशे ते सातशे पन्नास आणि डिझेलसाठी आठशे ते.
तर आपण सातशेचा हायड्रोमीटर आता टाकणार.
येस.
याची एक रेंज आहे,
अच्छा, म्हणजे हे ह्याच्यात टाकल्यानंतर किती बुडतंय त्याच्यावरून ठरणार आहे.
याची एक एक रेंज आहे याची.
हां
आणि हे टेम्परेचर आहे, हा टेम्परेचर हे टेम्परेचर
हां
त्रेचाळीस आलेली आहे.
हो ॲक्च्युअल टेम्परेचर घ्यायचं आहे आपल्याला आत्ताच्या प्रॉडक्टचं, अंडरग्राऊंड टँकचं.
हां हां हां
आता हे जे खाली नाही हे वीस आहे, एकवीस बावीस तेवीस चोवीस, चोवीस अँड हाफ, हा पंचवीस आहे आणि हा सव्वीस आहे सर.
हम्म.
आलं लक्षात? हे बघा, हे बघा, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, चोवीस अँड हाफ, चोवीस पॉईंट पाच.
हां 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 ओके.
ओके, याचं टेम्परेचर आलं.
हां
आणि ह्याचं हायड्रोमीटर रेंज
हां हां, म्हणजे डेन्सिटी आपण म्हणूया त्याला, बरोबर?
हो. आता या लाईन आहे चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस.
हां,
ओके, तर
सामान्य नागरिकाला कसं कळेल की हां
मी सांगतो. तर आहे
मित्रांनो, हा तुमच्या आयुष्यातील दैनंदिन जीवनाशी खूप संबंधित विषय बरं का.
आता आपण जो घेतलंय किती घेतलं?
हां हां
Seven forty three hydrometer range आणि टेम्परेचर घेतलं आपण किती?
हां हां
चोवीस चोवीस पाच चोवीस पॉईंट पाच.
सव्वीस चोवीस होतं. हां, चोवीस पाच. हां
तर ह्याला कॅल्क्युलेट करायचं.
हां
एक एस टी एम टेबल असतो, पण आता मोबाईलच्या याच्यामध्ये आपण फ्युअल डेन्सिटी कन्व्हर्टर एक ॲप आहे,
फ्युअल डेन्सिटी नावाचं एक ॲप आहे मित्रांनो, त्याच्यात हे आकडे टाकायचे सातशे त्रेचाळीस आणि ट्वेंटी फोर पॉईंट फाय.
कन्व्हर्टर. ओके,
हे फ्युअल डेन्सिटी कन्व्हर्टर आहे बघा, इथं घ्या, फ्युअल डेन्सिटी कन्व्हर्टर नावाचं ॲप आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही टाकायचं, सातशे त्रेचाळीस आणि two point twenty four point five.
हे बघा, मी तुम्हाला इथं सेवन फोर्टी थ्री आणि आपले टेम्परेचर आहे चोवीस पॉईंट पाच.
हां हां हां
ह्याला कॅल्क्युलेट करायचं.
येस, डेन्सिटी येईल.
त्याच्यानंतर seven fifty one point four.
Yes, सातशे एक्कावन्न ही डेन्सिटी आलेली आहे.
Okay, हे सातशे एका.
पेट्रोलसाठी किती असली पाहिजे?
हे बघा, आता हे जे आमचं इनवाइस आहे,
किती ते किती? हां
हे काल आमचं टँकर अनलोडिंग झाल्याचं इनवाइस.
हां आता त्यानुसार पेट्रोलची डेन्सिटी किती आणि डिझेलची किती असली पाहिजे? काय डिझेल स्टँडर्ड?
हे बघा, हे आमचे लोणी टर्मिनलवरून आलेलं इनवाइस.
हां, ओके,
ओके, ह्याची डेन्सिटी आमची खाली चार,
सातशे एकावन्न पॉईंट चार, इथे सातशे एकावन्न पॉईंट चार आहे, म्हणजे येस, ॲक्युरेट, जसं प्युअर आलंय तसं प्युअर कस्टमरला मिळतंय, याची खात्री तुम्ही नेहमी केली पाहिजे.
हे ॲक्युरेट.
फ्युएल डेन्सिटी कन्व्हर्टर नावाचा एक चार्ट असतो, मो ॲप आहे, त्यानुसार तुम्ही हे टेस्टिंग करून घेण्याचा तुम्हाला सगळ्या ठिकाणी अधिकार आहे. जिथे जिथे तुम्हाला डाऊट वाटेल, ज्या ज्या पेट्रोल पंपावरती डिझेल पेट्रोल भरताना प्रॉब्लेम आहे की तिथं काहीतरी काळा धंदा चालतो किंवा तिथं तिथं भ्रष्टाचार चालतो, डेफिनेटली ही टेस्ट करून घ्यायची, त्या फ्युएल डेन्सिटी कन्व्हर्टरमध्ये ॲपमध्ये मोजायचं आणि मगच खात्रीशीर भरायचं. प्युअर फॉर शुअर. कारण आपले.